नमस्कार, मी सुदाम गंगावणे, POST MARATHI DIGITAL आपलं स्वागत आहे. आणि माझ्यासोबत आज दुसऱ्यांदा ठाणे जिल्ह्यातले जे प्रसिद्ध वास्तुविशारद आहेत संदीप पाटील, जे यापूर्वी देखील पोस्ट मराठी डिजिटलच्या प्लॅटफॉर्मवर येऊन गेलेले आहेत आणि त्यावेळेस जो विषय होता तो डोंबिवलीतल्या 65 इमारतींचा विषय होता आणि तो विषय संदीप पाटील यांनी मुंबई हायकोर्टातून आता सध्या सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचवलेला आहे. पण आजचा विषय थोडासा वेगळा आहे. तो विषय आजचा काय आहे की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुका या आता येणाऱ्या 4-1 महिन्यामध्ये होतील, पण या निवडणुकीच्या दरम्यान कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतून 27 गावं जी संघर्षाच्या पावित्र्यात होती 1982 पासून, 83ला ही महानगरपालिका अस्तित्वात आली आणि 85 पासून ह्या 27 गावांचा संघर्ष सुरू झालेला आहे. ही 27 गावं ही ती गावं, त्यातली काही गावं तुम्हाला सांगतो, म्हणजे आशाळे आहे, मानेर आहे, वसार आहे, नेवाळी आहे, दोरली आहे, भाल आहे, चिंचपाडा आहे आमचा कल्याण पूर्वमध्ये जो येतो, नांदिवली आहे, नांदिवली, पंचगणी, त्यानंतर गोळेवली, आडवली, ढोकळी आहे, काटई आहे, हेदुटणे आणि असे बाउंड्रीपर्यंत म्हणजे खोणी वगैरे असे या पट्ट्यातली ती गावं आहेत. काही गावं कल्याण तालुक्यात आहेत, काही गावं अंबरनाथ तालुक्यात आहेत, पण ती महानगरपालिका ज्युरिडिक्शनमध्ये. आता ही संघर्ष समिती जी आहे, ह्या संघर्ष समितीने वारंवार संघर्षाचा पवित्रा घेऊन इथली जनरेशनला अडचण निर्माण केली होती. ती कशी? कारण 27 गावांमध्ये जर तुम्ही आता फिरले तर तुम्हाला सगळीकडे बजबजपुरी दिसेल आणि फार मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेलं आहे. कशाही पद्धतीचं म्हणजे तिथं नियोजन झालेलं नाही. याला केवळ कारण एकच आहे की ही गावं महानगरपालिका क्षेत्रातून बाहेर गेली होती, परत आली, परत बाहेर गेली. आणि आता काल जी मीटिंग झाली 15 तारखेला, की ज्या मीटिंगला भिवंडीचे एक खासदार आहेत सुरेश म्हात्रे, ज्यांना बाळ्या मामा म्हणून म्हणतात, ते तिथे त्यांना बोलवलं होतं कोणी, आणि बाकी पण 27 गावातले लोक होते, सगळा समाज तिथे एकत्र झाला. आगरी समाज प्रामुख्याने त्या भागात राहतो आणि तिथे परत असं ठरलं की जी 9 गावं महानगरपालिकामध्ये गेली आली आहेत आणि जी उर्वरित जी गावं जी 18 गावं आहेत ती पेंडिंग आहेत, तर ह्या 27 गावांचा परत संघर्ष करायचा आणि येणाऱ्या ज्या महानगरपालिकेच्या निवडणुकींवर बहिष्कार टाकायचा, अशी जी चर्चा आहे, अंतिम काय झालेलं नाही. माझ्यासोबत संदीप पाटील आहेत. संदीप पाटील कोण आहे तुम्हाला माहिती आहे का? की संदीप पाटीलनी तो आता डोंबिवलीचा जो 65 इमारतींचा विषय तो समोर आणलेला आहे. त्यांची भूमिका अत्यंत चांगली होती, कारण एकच होतं की याच्यामध्ये सामान्य लोकांचं फसवणूक होऊ नये ह्या ह्यांचे पेपर जेव्हा त्यांनी काढले, त्यांच्या लक्षात आलं की साला हे महारेराला त्यांनी बोगस पेपर केले. दुसरे संदीप पाटीलची ओळख सांगतो. संदीप पाटील यांचं प्रकरण आता एक सर्वोच्च न्यायालयात 2 केसेस आहेत. केस नंबर 159 आणि 161/2021 आणि दुसरी 170 172/2021. आणि हे जे प्रकरण आहेत सुप्रीम कोर्टात आहेत आणि मुंबई उच्च न्यायालयात देखील त्यांचे जनहित याचिका दाखल आहे. जे माझ्यासमोर एक बोर्ड लागलाय तिथे लिहिलेले आहेत त्यांचे 1 2 3 4 5 असे त्यांचे ते 3 जनहित याचिका दाखल आहेत. आणि लोकांचे विषय घेऊन हे संदीप पाटील सतत भांडत असतात. आता संदीप पाटील यांची भूमिका अशी होती की ही गावं परत जातायत येतायत, यांनी महानगरपालिका इतकी मोठी आहे, जाऊ नये. संदीप पाटील यांची जी मिसेस आहे त्या पेशाने त्या डॉक्टर आहे आणि संदीप पाटील स्वतःचा व्यवसाय सांभाळून जेव्हापासून हे वास्तुविशारदीची ते प्रॅक्टिस करतात तेव्हापासून हे या शहरातील लोकांच्या समस्या त्याचं निवारण होण्यासाठी प्रयत्न करत असतात. आज जी मीटिंग झाली, काल परवा जी मीटिंग झाली 27 गावांची, त्याच्यात परत एकदा असं ठरलं की आपल्याला महानगरपालिकेतून बाहेर पडायचं. या सगळ्या घडामोडींकडे कसं बघता? कारण तुम्ही आता तुमच्या केसेस मी बघतोय त्या बोर्डवर लिहिलेल्या आहेत, त्या सगळ्या मगाशी मी वाचून पण दाखवलेल्या आहेत. असं असताना हे ह्या सगळ्या प्रकरणाकडे तुम्ही कसं काय बघताय? की असं होऊ शकतं का?
कसं आहे माहिती आहे का, असं काहीच होऊ शकत नाही. इलेक्शन आले की हा गाजावाजा होत असतो.
बरोबर.
मागेही असंच झालं आणि आताही तसंच होतंय. कारण असं झालं या गोष्टीकडे की 27 गावासंदर्भातला जेव्हा हायकोर्टामध्ये निर्णय झाला त्यावेळी 2 नोटिफिकेशन रद्द करण्यात आले आणि त्यावरती रद्द करण्याचं कारण असा होता की प्रश्न असा होता की जो महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट जो आहे त्याच्यामध्ये सेक्शन 3(3) त्यामध्ये असं आहे की एखादा गावा काढण्याचा जो अधिकार आहे हा शासनाला आहे, परंतु शासनाला त्यावेळी महानगरपालिकेची संमती घ्यावी लागते, त्याचा कन्सेंट घ्यावा लागतो. आणि त्यावेळी जो निर्णय झाला की 2 नोटिफिकेशन काढली तेव्हा कोर्टाने ते प्रश्न त्यांना विचारला की तुम्ही तसा कन्सेंट घेतलेला आहे की राज्य शासनाला प्रश्न केला. राज्य शासनाने सांगितलं की आम्ही तसा कन्सेंट घेतलेला आहे. महानगरपालिकेला ते कन्सेंटचं लेटरबद्दल विचारलं की तुम्ही कोणता कन्सेंट दिला. त्यावेळी जो कन्सेंट लेटर बघण्यात आला तेव्हा त्याच्यात लक्षात आलं की तो कन्सेंट आयुक्तांनी दिलेला होता, कारण त्यावेळी कोणतीही बॉडी तिथे नव्हती. आणि महानगरपालिकेचा कन्सेंट म्हणजे ते महासभेचा कन्सेंट असतो, तो एखाद्या आयुक्ताने दिलेला कन्सेंट नसतो. तर त्यावरती मग कोर्टाने आपला आदेश पारित केला, त्याच्यावरती त्यांनी दोन्ही नोटिफिकेशन रद्द केले.
की हा महानगरपालिकेचा कन्सेंट नाहीये. आणि त्यामुळे सेक्शन 3(3) मध्ये जो आदेश झाला त्याची माझ्या पुस्तकामध्ये नोंद झाली, ती ऑर्डर रेकॉर्ड झाली, ती जजमेंट रेकॉर्ड झाली.
कुठल्या बेंचला हे लागलं होतं, कोणाकडे लागलं होतं हे?
हे त्यावेळीच जे जजेस होते ते दीपंकर दाता आणि जे होते त्यांच्यासमोर ते लागलेलं होतं. आणि त्यावेळीस हा निर्णय झाला माझ्या बाबतीमध्ये. आणि त्यानंतर लगेच मी सुप्रीमला कॅवेट सुद्धा फाईल केला, कारण मला शंका होती की कुठेतरी राज्य शासन आणि महानगरपालिका माझ्या विरोधात पुन्हा अपील फाईल करू शकतात, म्हणून मी कॅवेट फाईल केला.
हे बघा, हे गमतीशीर गोष्ट आहे की एक सामान्य माणूस की जो शिकला, ग्रामीण भागातला माणूस, शिकल्यानंतर त्याला कळलं की ही व्यवस्था कशी आहे आणि ही व्यवस्था माझ्या समाजावर, माझ्या लोकांवर अन्याय करते. बघा, त्यांनी आता जे विषय काढला होता, हे जे पुस्तक आहे याच्यामध्ये माननीय जे उच्च न्यायालय आहे त्यांनी जी यांची प्रकरणाची दखल घेतली होती आणि त्यांचा सेक्शनचा जो उल्लेख केला होता ते सेक्शन या पुस्तकामध्ये नमूद केलेले आहे. त्याच्यामध्ये यांच्या रिट पिटिशनचा म्हणजे सरकारच्या विरुद्ध जे जजमेंट झालं त्याचा दाखला दिलेला आहे या पुस्तकामध्ये. हे पुस्तक तुम्हाला कुठेही भेटेल, स्नो व्हाईट प्रकाशन आहे. सुनील दिघे यांनी हे पुस्तक लिहिलेले, वकील आहेत ते. विषय असा आहे की सामान्य माणूस जेव्हा त्याला गरज नसताना, बघा ते त्यांना वाटलं होतं की राज्य सरकार आणि महानगरपालिका त्याच्या विरुद्ध एक सर्वसामान्य माणूस की ज्याच्या पाठीशी कोणी नाहीये, आजही नाहीये. कारण काल ज्या संघर्ष समितीची बैठक झाली त्याच्यामध्ये सगळे आगरी समाजाचे दिग्गज होते, हे पण आगरी समाजाचे होते, ते एका बाजूला आणि हे आपल्या स्थानिक लोकांसाठी म्हणजे सामान्य लोकांसाठी भांडणारे हे एका बाजूला, असं ते एकूण मला ते काल त्या एका माजी आमदाराच्या होतं. पण मला एक सांगा की तुम्ही आता हे सगळं ही सगळी लढाई करतायत, संघर्ष समिती तर फक्त मुंबई उच्च न्यायालयापर्यंतच गेलेली आहे. ते म्हणतात की आम्ही कोर्टात जाऊ, आम्ही टेक्निकल तपासून घेऊ मुद्दे. त्याच्यामध्ये एक गडबड मला जरा थोडंसं, जसं तुम्ही मागाशी बोलले की लोकलचे बॉडी आता अस्तित्वात नाहीये आणि मागचं जे सरकार होतं, फडणवीसांच्या आधीचं जे सरकार होतं, त्यांनी हा निर्णय दिला, तर त्याच्यामध्ये पण प्रशासकांचा काळ होता, पण लोकलचे बॉडीला त्याची ठराव घेतला नाही, म्हणजे महासभेचा जो ठराव आहे, पण आजही तशीच परिस्थिती, परत जनगणना डिक्लेअर झालेली आहे. मग हे सगळं कशासाठी चाललंय?
बघा, याच्यात काहीच साध्य होणार नाही, कारण जेव्हा सुप्रीम कोर्टात हे लोक गेले तेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये त्याच गोष्टीवरती विचारणा आली की कन्सेंट आहे की नाही. तेव्हा त्यांनी ते सांगितलं की तो कन्सेंट आयुक्तांनी दिले. मग ते बोलले ठीक आहे. सुप्रीम कोर्टाचंही म्हणणं असं आलं का ठीक आहे, मग तुम्ही एक काम करा, आता पुन्हा कन्सेंट घ्या, जर तो कन्सेंट चुकीचा आहे. पुन्हा कन्सेंट घेणार कोणत्या बेसवर, कारण इथे अजूनपर्यंत बॉडीज बसलेली नाही तर कन्सेंट घेताच येणार नाही. याचाच अर्थ असा आहे की आता जरी किती निर्णय जरी झाले तरी किंवा अशा किती मिटिंगा झाल्या किंवा काही झाले तरी ही गावं जी आहेत ती आता पुन्हा काढता येणारच नाही, कारण कन्सेंट देण्यासाठी बॉडी नाही. जेव्हा इथे बॉडी बसणार, जेव्हा राज्य शासन पुन्हा नोटिफिकेशन काढणार आणि जेव्हा महानगरपालिका कन्सेंट देणार तेव्हाच त्याच्यावरती काहीतरी निर्णय होऊ शकतो. म्हणजे आता हे ते चाललेलं आहे हा फक्त निवडणुकीच्या तोंडावरती हा चाललेला एक गाजावाजा आहे, ज्याच्यामध्ये ही गावं पुन्हा काही निघू शकत नाही. आणि याला दुसराही कारण असं आहे की आता जिथे जनगणना सुद्धा डिक्लेअर झालेली आहे, जनगणना डिक्लेअर झाल्यानंतर सगळ्या बाउंड्र्या ज्या असतात त्या सील होतात. मी मागच्या वेळेस माझ्या दाव्यामध्ये याचा सुद्धा उल्लेख केलेला होता आणि तो मुद्दा सुद्धा ग्राह्य धरण्यात आलेला होता. दुसरी गोष्ट अशी आहे की एकदा महानगरपालिका डिक्लेअर असल्यानंतर तिला पुन्हा महानगरपालिका तुझी तुम्ही फॉर्म करू शकता, परंतु महानगरपालिकेची नगर परिषद करता येत नाही. त्याला आपण म्हणतो संविधानमधला आर्टिकल 14. एखाद्याला जी चांगली सुखसुविधा मिळते ती त्याला नेहमी करता मिळाली पाहिजे. तर इथे आर्टिकल 14 आड येत असल्यामुळे इथे पुन्हा त्या महानगरपालिकेची नगर परिषद करता येणार नाही. आणि समजा असं करायचं जरी झालं तरी ही जनगणना जी होणार, जेव्हा इथली लोकसंख्या 3 लाखाच्या वरती पार होणार तेव्हाच या 27 गावांची महानगरपालिका होऊ शकते.
हे सगळं <clears throat> लोकसंख्येच्या गणितावर आहे. राहिला प्रश्न नगरपालिका, महानगरपालिका, तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा जर फक्त विषय झाला तर हिला पहिले डाकू महापालिका बोलायची आणि ऍक्च्युली डाकू महापालिका बोलायची म्हणजे डोंबिवली, त्याच्यानंतर अंबरनाथ, कल्याण, उल्हासनगर असं त्याचं ते सगळं नावाचं विस्तारीकरण होतं. आणि मुंबई महानगरपालिका जितकी जुनी आहे तितकी जुनी ही कल्याण नगरपालिका आहे. ही 18व्या शतकाच्या दरम्यानच्या शेवटच्या म्हणजे टप्प्याच्या मध्ये ती सुरू झालेली नगरपालिका आहे. इंग्रज भारतात आले, त्याच्यानंतर त्यांनी ते सगळे व्यवस्थापन त्यांचं सुरू केलं, त्याच्यामध्ये ही सुरू झालेली नगरपालिका आहे. आणि इथं दुर्दैव असं आहे की ही अल्टर होत गेली, म्हणजे कमी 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 होत गेली. म्हणजे कुळगाव बदलापूर नगरपालिकेचं जे शेवटचं गाव आहे एवे गाव, त्या एवे गावची शेवटपर्यंत म्हणजे जांभूळच्या पुढे तिथं तिची बाउंड्री होती. म्हणजे जितकं क्षेत्रफळ बीएमसीचं मोठं होतं तितकं क्षेत्रफळ ह्या कल्याणचं मोठं होतं. त्याच्यामध्ये उल्हासनगर होतं, अंबरनाथ होतं. इथल्या आयुक्ताचा बंगला अंबरनाथमध्ये होता. कल्याणच्या आयुक्ताचा बंगला हा अंबरनाथमध्ये होता, शिवमंदिरच्या जवळ. असं ह्या महानगरपालिकेचं दुर्दैव आहे. काल एक माजी आमदार बोलता बोलता त्या भाषणात बोलून गेले की भिकारी महापालिका. महापालिका भिकारी नव्हती कधी, तिला भिकारी इथल्या व्यवस्थेने केलेलं आहे. मला एक सांगा, खरंच महापालिका भिकारी आहे का आपली? एक आमदार तिथे काल त्या सभेमध्ये बोलून गेले.
कसं आहे माहितीये का, सर्वात श्रीमंत महानगरपालिका जर बोलली जाईल तर कल्याण डोंबिवली महानगरपालिका. परंतु हिचं घर फक्त सुंदर आहे, पण या घरामध्ये तिजोरीत पैसेच नाही. कारण इथे जेवढे नगरसेवक आतापर्यंत निवडून आले तेवढ्यांनी हिला फक्त लुटण्याचं काम केलं. झालं की हिला जे कंगाल शब्द वापरला गेलाय तो या नगरसेवक
जोशी होता, सुनील जोशी.
अधिकारी नगरसेवकच नाही, कारण अधिकारी आणि नगरसेवक होते. कारण इथे एखाद्या गोष्टीचा टेंडर काढायचा झाला किंवा एखादा कुठल्याही गोष्टीचा, तर त्याच्यामध्ये करप्शन असा होणार की त्या नगरसेवकांना याच्यामध्ये किती पर्सेंटेज मिळणार किंवा किती गटनेत्याला किती दिलं जाणार. आणि हे सर्व मिळून सर्वांनी म्हणजे आज एवढं म्हणजे महानगरपालिकेमध्ये जे काही रस्ते झाले, गटर झाले, प्रत्येक गोष्टीमध्ये जो भ्रष्टाचार झाला त्या भ्रष्टाचारामुळे आज हिला कंगाल बोलला जातो. नाहीतर आज एवढी बांधकामं इथे चालू, इतका डेव्हलपमेंट चार्जेस होतो, तर या महानगरपालिकेला खूप पुढे असायला पाहिजे, पण या सर्वात मागे.
मी <clears throat> त्या कंगालवरून थोडंसं दुसरीकडे जातो की यांनी एक रिट पिटिशन दाखल करून तो सगळा प्रकरण एक्सपोज केला होता 65 इमारतींचा. तो सगळ्या चॅनलला आलाय. आता एक पुढचं पावसाळी अधिवेशन आहे आणि हा विषय देखील येणार, पण यांना हे त्या सगळं करावं का लागलं? ते तेच गाव आहे, हे 27 गावामधलीच गाव आहेत की जिथे बेकायदेशीरपणे या सगळ्या ऍक्टिव्हिटीज घडायच्या आणि कॉमन माणूस याच्यामध्ये फसल्या जायचा. सामान्य माणूस फसला गेलेला आहे, बँका फसलेल्या गेल्या आहेत, राष्ट्रीय बँका त्यांनी कर्ज प्रोव्हाइड केलेले आहे. परवानगी फक्त महारेराची होती आणि आमच्या नगरपालिकेचे जे नगर रचना विभाग आहे तिथे बोगस शिक्के म्हणजे बोगस एने हे सगळं त्यांनी एक्सपोज केलंय. मला एक सांगा की ह्यांना आता हे 27 गाव किंवा संघर्ष समितीची कार्यपद्धती मला खूप चांगल्या पद्धतीने माहिती आहे. मी हे शेलार जे नाना शेलार होते पाथर्लीचे, त्यांच्याशी तास तास गप्पा मारायचो. पूर्वीचे जे पुढारी होते म्हणजे नकुल पाटील, सुदाम भोईर यांचा जो काळ होता त्या काळातले जे पुढारी होते, इव्हन जगन्नाथ पाटील पण ते, आणि आताचे जे पुढारी ते त्यांच्यामध्ये जो फरक आहे आणि आताच तुम्ही जसं तुम्ही फेस करतात काही गोष्टी, तर तुम्ही मी बघितलं तुमच्या ऑफिसमध्ये येताना मला जवळजवळ 20-25 कॅमेरे दिसतात, ती सगळी फॅसिलिटी दिसते. हे सेफ्टीसाठी त्या काय म्हणजे नेमकं तुम्हाला पण अशी भीती वाटते का काय?
मला भीती आहे, कारण खूप जास्त संभावना आहे की मला कुठेतरी मारला जाईल. परंतु त्या गोष्टीला मी प्रिपेअर आहे, कारण मारला यासाठी जाणार की आता जसा 65 बिल्डिंगचा विषय झाला, 65 बिल्डिंगच्या बाबतीत असं झालं की कोर्टाने आदेश दिला होता की 3 महिन्यामध्ये बिल्डिंग तोडा.
बरोबर.
आता त्याचा कंटेम्प्ट झाला, मी कंटेम्पची एक नोटीस सुद्धा मारली.
हो, ते दाखवली मला.
आता त्यानंतर दुसरी नोटीस सुद्धा मारली. आता कंटेम्पचा विषय कोण उचलू शकतो? जो पिटिशनर आहे तोच.
बरोबर.
आणि समजा मी नाही उचलला आणि उद्या कोर्टाच्या निदर्शनात आला, कोणी पत्र लिहिले, तो कोर्ट माझ्यावरती सुद्धा कंटेम्प्ट करू शकतो की तुम्हाला तुमच्या याचिकामध्ये जो निर्णय झाला तुम्ही आम्हाला कळवलं का नाही की ह्यांनी बिल्डिंग तोडल्या नाही. म्हणून मी माझं कर्तव्य पार पडतो. परंतु आता या बिल्डिंग पाडायच्या अशा म्हणजे इलेक्शन तोंडावरती आले नसतात, कारण त्याच्यामध्ये फडणवीस साहेब किंवा बीजेपीच्या मोठ्या नेत्यांनी वगैरे जी स्टेटमेंट याच्यामध्ये केलेली आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही लोकांना बेघर होऊ देणार नाही, तर अशा स्थितीमध्ये जर कोर्टाच्या आदेशाने या बिल्डिंग पडल्या गेल्या तर या सरकारला निश्चित या निवडणुकीच्या याच्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये फटका बसू शकतो. म्हणून अशा स्थितीमध्ये माझ्यावरती धोका जास्त निर्माण झाला, कारण कंटेम्प्ट पिटिशन मीच फाईल
तर या
नाही, पण ते आता ते झालं तो ते की बाबा, पण मग त्या लोकांचं आता लोकांना सेटल तर करावं लागेल, त्यांची फसवणूक झालेली आहे, त्यांना तर स्टेबल करावं लागेल.
तेच
तुमच्या सेफ्टीचा पार्ट वेगळा आहे, पण तुम्ही पोलिसांना पण अप्रोच होत नाही.
नाही. पोलिसांना मी माझे अनेक पत्र दरवेळी जात असतात, मला कुठल्या प्रकारचा बंदोबस्त नाही देऊ शकत, कारण मी कुठल्या पक्षाला लिंक नाही आहे.
ओके.
पक्षाला लिंक असतो तर इथे एका साध्या नगरसेवकाला सुद्धा, माजी नगरसेवकाला सुद्धा 3-3 4-4
हो, दोन दोन बरोबर.
जातात आणि त्यांचे ते गुन्हेगार पार्श्वभूमीचे असलेले लोकांना
दिले गेले, परंतु माझा असा काही नसताना मला काही देत नाही आणि देणारी
बरोबर. बघा, राज्यामध्ये क्लीन फेसचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्याकडे त्यांची चर्चा होते की त्यांचा चेहरा क्लीन फेस आहे वगैरे वगैरे, आणि आता गृह विभाग त्यांच्याकडेच आहे.
अपेक्षाही नाही.
<coughs> इतक्या पोटतिडकीने हे विषय मांडतायत आणि आता जी खंत पण व्यक्त करतायत हे अत्यंत वाईट आहे. काही गोष्टी आम्हालाही कळतायत, तर त्यांना आम्ही रिक्वेस्ट करेल की तुम्ही पोलिसांकडे जा, त्या स्वतःची काळजी घ्या. पण मला आता या संघर्ष समितीवर मी पुन्हा येतो. संघर्ष समितीवर कल्याण डोंबिवलीला कोणी मायबाप उरलेलं नाही. आम्ही उल्हास नदीचं आंदोलन करतोय, त्याच्यामध्ये ती नावाला मिटिंग झाली, प्रिन्सिपल सेक्रेटरी होते असीम गुप्ता यांच्याकडे, टास्क फोर्स निर्माण करू, खासदार होते आमच्या कल्याणचे, त्यांच्या अखत्यारीत मिटिंग झाली. पण कल्याण डोंबिवलीला कोणी मायबाप नाही म्हणून हे वारंवार असं घडतंय का?
ही गोष्ट बरोबर आहे.
लोकल पण लोक व्यापलेले आहेत सगळ्या बाजूनी.
याच्यामध्ये काय होतं की पहिली गोष्ट म्हणजे आज मी लहान आहे वयाने, परंतु आत्तापर्यंत मी जेवढे बघितले, मी माझ्या डोळ्यासमोर 5 ते 6 आयुक्त बघितले. खरं म्हणजे इथे प्रॉब्लेम येत होतो की ज्याची सरकार आली की त्याचा आयुक्त इथे येतो.
ओके.
म्हणजे प्रत्येक वेळेला हे आयुक्त 1 वर्ष किंवा 2 वर्ष याच्यावरती तो काढत असतो आणि ह्याच्यामुळे हा फटका बसतोय. कारण एक आयुक्तला सेटल व्हायला 6 महिने जातात. जोपर्यंत त्यांनी पूर्ण मॅटर स्टडी केलेलं असतं, त्याच्या विषयाच्या डीप जाण्याच्या वेळी ते त्याची बदली केली जाते. कारण पुन्हा कोणाचंही सरकार येते तर ते सरकार जसे चेंज होतं तसे आयुक्त चेंज होतात आणि त्यामुळे ह्या महानगरपालिकेमध्ये कुठल्या प्रकारची कामं होत नाही आणि त्याचाच फटका सर्वसामान्य जनतेला मिळत आहे.
जे <clears throat> कल्याण डोंबिवलीत जे कोणी आयुक्त येतात, म्हणजे आता ई रवींद्रनाथ असतील, त्याच्या आधी टी वेलारसू असतील, त्याच्यानंतर विजय सूर्यवंशी असतील, मग आता ह्या इंदुराणी जाखड आहेत आणि आता या एप्रिल महिन्यात अभिनव गोयल आले, ते IAS आहेत. इथे त्यांचा निभाव लागत नाही, ते या गावाला, या शहराला समजून घेत नाहीत आणि त्या दरम्यान राजकारण्यांकडून त्यांची बदली केली जाते. म्हणून ही अशी बकाल परिस्थिती कल्याण डोंबिवलीची निर्माण झालेली आहे. आपण हा जो विषय अजून डीपली समजून घेऊ, कारण थोडीशी वेळेची मर्यादा असते. अजून काही लोकांशी आपण चर्चा करू, कारण 27 गावांमध्ये मी खूप फिरलेलो आहे. 27 गावांचे प्रॉब्लेम्स आहेत मला माहिती आहे आणि ते सोडवायला गेले पाहिजेत, कारण खरंच त्या गावांच्या लोकांवर, तिथल्या सगळ्या सिस्टमवर अन्याय झाला. एका मोठ्या हिंदी दैनिकांनी त्याची स्टोरी केलेली आहे आणि खूप डीपली केलेली होती. जसे 27 गाव आहेत तसे ते नवी मुंबईचे 14 गाव आहेत आणि कल्याण तालुक्यातले म्हणजे इकडे हे मोहिली वगैरे, बल्ल्याणी हे जी 7 गावं होती. स्थानिक लोकांवर अन्याय झालेला आहे, व्यवस्थेकडून हा अन्याय झालेला आहे, हे त्रिवार सत्य आहे, ते कोणी नाकारू शकत नाही. संघर्ष समितीच्या संदर्भात आपण अजून डिटेल्समध्ये काय काय आहे ते आपण पुढच्या एखाद्या एपिसोडमध्ये जाणून घेऊ. तोपर्यंत धन्यवाद.